घ्या म्हणून. ठीक आहे, हरकत नाही. पण माझे व्हिडिओ बघण्यामुळे मी तुमचा धन्यवाद मानतो आहे आणि त्यासाठी खास तुमच्यासाठी या चौकुळ गावाच्या सह्याद्री पट्ट्यावरचा निसर्ग आप तुम्हाला दाखवतो आहे खास मी. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर आपण पुढे जाऊ. मंडळी, श्रावण महिन्यामधले कसं सुंदर चौकुळ गावामध्ये चौकुळ गावाच्या टेकडीवरती सह्याद्री माटा माथ्यावरती असं सुंदर धुक्याचं वातावरण, हिरवगार वातावरण आणि वेगवेगळी फुलं फुलली जातात. आणि आता गणपती सण जवळ आलेलाच आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. पण आता सुरुवात कुठेतरी होतं आहे, तेवढं काही बाहेर फुलांचा दिसत नाही, परंतु मी तुम्हाला काही किंचित आगळी वेगळी फुलं दाखवू शकतो आणि त्याचबरोबर पठारे पण दाखवू शकतो. ठीक आहे मंडळी. मंडळी, हे सुंदर असं तिरड्या स्वरूपात एक व्हाईट कलरचं फूल आहे. मंडळी, तुम्ही शंकराची जर पूजा करत आहे, भोले शंकराची, तर सोमवार दिवस शंकरपिंडीवर जर हे पांढरं फूल व्हायला तरी तुमची पूर्णपणे मनोकामना पूर्ण होऊ शकते. जे काही कामं अडथळे असतात ते दूर होऊ शकतो. ठीक आहे मंडळी. तर अशा प्रकारे आणि काही आपल्याला फुलांची आगळेवेगळापणा पाहायला वेळ मिळतो का बघायचा आहे. मंडळी, तिरड्याचं फूल तुम्ही पाहिलं असणारच. गणपतीला तर अर्जुन आपण ते गणपतीची पूजा करतो, त्याचा वापर करतो. तर हे खास आहे तिरड्याचं फूल मंडळी. आणि मंडळी, सुंदर असं सह्याद्री पट्टावरती हे वातावरण असं आपल्या निसर्गामध्ये आपल्या धरतीमातेने आपलं हिरवळ शालू नसून ती बसलेली काय असं आपल्याला जाणवतं. ठीक आहे मंडळी. हा सह्याद्री पठारी सुंदर असा हिरवा शाल पांघरून नसून पांघरलेला आहे. सुंदर असा वाटतोय, छान वाटतोय आणि धुकं पण कमी असल्यामुळे आणि ह्याच्यात पा पाहायला इंटरेस्ट यायला लागलेली मंडळी. ठीक आहे, असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी नवीन नवीन सादर करणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा. जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार.